मला आता या देशाची भीती वाटते, यूट्यूब चॅनेल बंद करण्याला बदला घेणे म्हणतात का? संजय राऊत. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस लोक मारले गेल्यावर बदला कसा असायला हवा? इंदिरा गांधींचा इतिहास पहा, त्यांना नेहरू गांधींचा त्रास होतो. बदला म्हणजे कोणता बदला घेतला? कोणाला मूर्ख बनवत आहेत? पंतप्रधान दौरे करतात, इथून तिथून लोकांना मिठ्या मारत फिरतात, लोकांना मूर्ख बनवतात. काही बदला घेतलेला नाही, शांतपणे आनंदात सुखाने चाललेला आहे. मला आता या देशाची भीती वाटते, अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत सातत्यानं केंद्र सरकारवर टीका करताना पाहायला मिळत आहेत. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारताने दहशतवाद्यांना पोचणाऱ्या आणि आपल्या भूमीतून घातपाती कारवाई करणाऱ्या पाकिस्तानच्या आर्थिक नाड्या आवळल्या आहेत. पाकिस्तानातून कोणत्याही प्रकारच्या वस्तू आयात करण्यावर भारताने तात्काळ संपूर्ण बंदी लागू केली आहे. पाकिस्तानसोबतच हवाई आणि जमीन मार्गाने सर्व प्रकारच्या टपाल व पार्सल देवाणघेवाण सवी सेवा स्थगित केल्या आहेत. पाकिस्तानी जहाजांना भारतीय बंदरांमध्ये प्रवेश करण्यास बंदी घातलेली आहे. तसेच काही यूट्यूब चॅनेलही बंद करण्यात आले आहेत. यावरून संजय राऊत यांनी मीडियाशी बोलताना केंद्र सरकारवर टीकास्त्र सोडला आहे. या अशा प्रकारे राज्यकर्ते म देशात असतील आणि शत्रू जर एवढा समोर माजलेला असेल तर आमची बदल्याची पद्धत काय? तर यूट्यूब बंद करायचे, नाड्या आवळायच्या, हे बंद करा. हे फक्त भाजपाच्या विरोधकांना चुनचुनके मारण्याचा प्रयत्न करतात, तेही आता शक्य नाही. आता युद्ध सराव करत आहेत. पहलगाम हल्ल्याला बारा दिवस होऊन गेलेत, याचा बदला काय घेतला? या नाड्या आवळल्या, त्या नाड्या सोडल्या. पाकिस्तानचे एकवीस यूट्यूब चॅनेल बंद केले, पाकिस्तानच्या हाय कमिशनरमधील वर्ग क कर्मचारी वर्ग कमी केला, याला तुमचा बदला घेणे म्हणतात का? तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता? त्यांचे पक्ष फोडून टाकता, त्यांना तुरुंगात टाकता, त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करता, त्यांच्या कुटुंबाचा छळ करता. बदला घेताना आपल्यासमोर आपला कोणताही राजकीय शत्रू नको, संपवून टाकायचे. मग पाकिस्तानच्या बाबतीत एअरस्पेस बंद केली, यूट्यूब चॅनेल बंद केले, याला बदला घेणं म्हणतात का? अशी विचारणा संजय राऊत यांनी केली आहे.
एकंदरीत पाहायला जो हल्ला.
हे पहा, बारा दिवस होऊन गेले, बारा दिवस आमचे सत्तावीस निरपराध लोक दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मारले गेले, याला बारा दिवस होऊन गेले. आणि बदला काय घेतला तर रोज बातम्या येत आहे, या नाड्या आवळल्या, त्या नाड्या सोडल्या. बरं, एकवीस युट्यूब चॅनल बंद केले पाकिस्तानचे, पाकिस्तानच्या हायकमिशन मधले मधला स्टाफ कर्मचारी वर्ग कमी केला. याला का बदला घेणं म्हणतात? याला बदला घेणं म्हणतात. तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता?
तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता? त्यांचे पक्ष फोडून टाकता, त्यांना तुरुंगात टाकता, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करता, त्यांच्या कुटुंबाचा छळ करता, करता ना, बदला घेता ना, की आपला समोर कोणी आपला राजकीय शत्रू नको, खतम करून टाकायचं. मग पाकिस्तानच्या बाबतीत या नाड्या आवळल्या, त्या नाड्या आवळल्या, एअरस्पेस बंद केली, हा हवाई काय हे बंद केलं, युट्यूब चॅनल, याला का बदला म्हणतात? सत्तावीस लोक मारला गेला, बदला कसा पाहिजे? इंदिरा गांधींचा इतिहास पहा, त्यांना नेहरू इंदिरा गांधींचा त्रास होतो. काय बदला म्हणजे काय बदला घेतला? हे कोणाला मूर्ख बनवतायत? प्रधानमंत्री फिरतायत इकडून तिकडे, तिकडून तिकडे, मिठ्या मारतायत लोकांना. त्याला बदला घेणं म्हणत नाही. तुम्ही पण त्या मीडियावाले फार त्यांच्या मागे लागताय, बदला घेतला, बदला घेतला. कसला बदला? काही घेतलेलं नाही. शांतपणे आनंदात सुखानं चालले. भीती वाटते मला या देशाची आता आम्हाला, की अशा प्रकारचे राज्य करते त्या देशावर असतील आणि शत्रू तितका समोर माजलेला असेल आणि आमच्या बदलाची पद्धत काय? ते युट्यूब चॅनल बंद करायचे आणि नाड्या आवळायच्या, बंद करायचे.
चुन चुन के मारेंगे करारा जवाब. काय वाटतं एकंदरीत कोणाला चुन चुन के एकंदरीत कोणाला त्यांना मारा?
अरे कुठे हे फक्त भाजपच्या विरोधकांना चुनचुन कर मारण्याचा प्रयत्न करतायत, तेही आता शक्य नाही. बारा दिवस झाले तरी बदला घेतायत आणि आता युद्ध सराव करतायत, आता युद्ध सराव करतायत, युद्ध का सराव कर रहे, इसे बदला बोलते हैं क्या? चलिए छोड़ो, और क्या है?
सामाजिक न्याय खात्यातला.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.